आज मी इतक्या संवेदनशील गोष्टीवर बोलणार आहे, ती नव्वद टक्के लोकांच्या घरात घडतच असेल आणि प्रत्येकीचाच नवरा नाही असं बोलणार जो कॅपेबल आहे, फायनान्शियल स्ट्रॉंग आहे, तो असं त्यांच्या आयुष्यामध्ये वेगळेच प्रॉब्लेम असणार. पण ज्यांचा फायनान्स असा वर खाली आहे ना, त्याच्या घरात नेहमी असं घडतच असेल. असं नाही, क्वचित एखाद्या घरामध्ये घडत असेल. ते म्हणजे नवरा बायकोची भांडणं झाली की नवरा वापरणारा हमखास शब्द म्हणजे दुसरं लग्न कर, माझ्याच्यानी होत नाही. आणि त्याविषयी आपण सविस्तर बोलूया. तर मग चला, आपण ना प्रामाणिकपणे संसार करत असतो आणि त्या संसारामध्ये नेहमीच चढ उतार असे असतात बहुतेकांच्या, नेहमीच समांतर लाईन कधीच नसते. पण एक सांगू का, काही दिवसानंतर ना ती जी बाई असते संसार करणारी ती थोडीशी मानसिकरित्या दमलेली असती आणि पुरुष जो असतो तो तिला आश्वासनं देऊन देऊन दमलेला असतो. त्यावेळेला जे खटके उडतात ना, त्यावेळेला जी महिला असते ती नुसती म्हणते, तुम्ही मला हे बोलले होते आणि आता हे तुम्ही तो करू शकत नाही. आणि त्यावेळेला त्या पुरुष ऐकून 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 बोर होतो आणि तो एक वेळ अशी येते की तो पुरुष तिला म्हणतो, माझ्याच्याने आता हे शक्य नाही, तुला जे करू वाटतंय ना ते तू कर किंवा तू दुसरा नवरा कर. आणि असे शब्द ज्या वेळेला त्या बाईच्या कानावर पडतात, तिने खूप प्रामाणिकपणे संसार केलेला असतो, तिने स्वतःची मुलं बाळं मोठी केलेली असतात, तिने ती त्यांच्या आईवडिलांची काळजी घेतलेली असते, तिने त्या नव नवऱ्याच्या खाण्याच्या वेळा पाळलेल्या असतात, धुणं भांडी आणि बाकीचं घरगुती कारण तर ते वेगळंच आहे. पण ते त्यांच्याबरोबर राहून कोणी कोणी सर्व्हिसला जातं, फॅमिलीला हातभार देतं, लहानाची मोठी मुलं करतं, ती मुलंही तिला माघारी बोलतात. आणि अशा सिच्युएशनला ती बिचारी फक्त नवऱ्यावर प्रेम करते, त्याच्यावर विश्वास ठेवते आणि कधीतरी खटके उडतातच, फॅमिली आहे म्हटल्यावर खटके उडणारच. आणि त्या बोलण्या बोलताना एक तर तिचं मन दुखवणार किंवा त्याचं मन दुखवणार. त्या दुखलेल्या मनाने दोघं एकमेकांचा अपमान तरी करणार, नाहीतर काहीतरी त्याला कमी लेख कमी एकमेकांना कमी तरी दाखवणार. पण ह्या बोलण्याच्या ओघात नवरा ज्या वेळेला म्हणतो ना की तू दुसरं लग्न कर, त्यावेळेला खरंच त्या प्रामाणिक जर घरा घरगत घरातली ती स्त्री असेल ना, तर तिच्या मनाला असह्य अशा वेदना होतात. त्यावेळेला तिने एकच करावं, हां, दुसरं कर लग्न म्हटल्यावर लगेच लग्नाला उभं राहत नाहीये कुठली स्त्री. मग आता मी माझं उदाहरण देते. ज्या वेळेला आमचे खटके उडतात त्यावेळेला मी माझ्या नवऱ्याला म्हणते, तुम्ही मला आत्ता ह्या वयामध्ये दुसरं लग्न करायला होता, तुमच्याबरोबर राहून ह्याच्यापेक्षा अवघड अवघड गोष्टी मी केलेल्या आहेत. मग ते सगळी लिस्ट मला सांगावी लागते की मी तुमच्याबरोबर राहून काय काय केलं आहे ते. माझ्यापेक्षा ही काही काही मोठ्या कर्तबगार बायका आहेत समाजामध्ये, त्यांच्यावर ही वेळ येते की नवरा म्हणतो जा दुसरं लग्न कर. त्यावेळेला त्या बायकांनी ती सगळी लिस्ट वाचून दाखवावी नवऱ्याला आणि म्हणावं, तुमच्याबरोबर राहून मी ह्याच्यापेक्षा अवघड अशा गोष्टी केल्यात आणि आता इतकी सोपी आणि सहज होणारी गोष्ट तुम्ही मला सांगताय. खरं सांगते, माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते. ज्या वेळेला मी नवऱ्याला सांगितलं की एवढी अवघड तुमच्याबरोबर राहून मी एवढ्या अवघड गोष्टी केल्या आणि इतकी सोपी गोष्ट मला सांगताय, त्यावेळेला मला रिझल्ट असा आला की माझा नवरा थोड्या वेळाने शांत झाला आणि माझ्या मागे सॉरी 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 म्हणत मला म्हणवत बसले. त्याच्यावरून मी सांगते, तुमचेही सगळे प्रॉब्लेम असतील ते अशा गोष्टींनी सॉल्व्ह होतील, कारण माझ्यापेक्षाही जगामध्ये खूप साऱ्या महिला कर्तबगार आहेत. ते म्हटले दुसरं लग्न कर म्हणून आपण आपली कम आपली जी बाजू आहे आपण लगेच कमकुवत पडायचं नाही, स्वतःला कमी लेखायचं नाही, कारण आपण त्याच्यापेक्षाही काहीतरी मोठं केलेलं असतं. कारण लगेच कुणी एक दोन वर्षामध्ये असे असे वाद होत नाहीत, खूप वर्ष गेल्यानंतर असे वाद होतात. आणि मग त्यावेळेला नवरा म्हणतो दुसरं लग्न कर, त्यावेळेला वाटतं वाईट थोडंसं, पण उत्तर असं द्यायला आलं पाहिजे ना की त्या पुढच्याच्याच मनावर आपल्यापेक्षा परिणाम झाला पाहिजे. कारण त्यांच्याबरोबर राहून आपण, माझे दोन प्रॉब्लेम होते, एक फायनान्शियल आणि एक स्वतःच्या घराचा, तो मी सोडवला. मग आता तुम्ही सांगा, एक फायनान्शियल प्रॉब्लेम सगळ्यात मोठा असतो आणि आपले बेसिक अन्न वस्त्र निवाऱ्याचा, तो जर प्रॉब्लेम मी त्यांच्याबरोबरच सोडवू शकते तर ही अशी फालतू गोष्ट तर मी येऊ चुटकीत करू शकते आणि प्रत्येक बाईला माहिती असतं. म्हणून नवऱ्याच्या नादी लागून त्याचं टेन्शन घेऊन बसून कुठंतरी रडत बसण्यात पॉईंट नाही आहे. पण त्यांना फक्त एवढाच एक शब्द म्हणा की मी एवढी सोपी गोष्ट येऊ करू शकते, तुमच्याबरोबर राहून मी ह्याच्यापेक्षा अवघड गोष्टी केलेल्या आहेत. बघा, नवरा पुन्हा एकदा तुमच्या प्रेमात नक्कीच पडणार आणि त्या नवऱ्याला तुमच्याबद्दल आदरच वाटणार. त्यामुळे ही गोष्ट केलीच पाहिजे प्रत्येक स्त्रीने. नवऱ्यावर डिपेंड न राहता स्वतः आपल्याला हव्या त्या गोष्टीसाठी झटून त्या नवऱ्याला उत्तर देता आलं पाहिजे काही दिवसांनी की तुमच्याबरोबर राहून मी अवघड गोष्टी साध्य केलेल्या आहेत, असं बोलून माझं मन दुखवू नका. ही गोष्ट मी चुटकीत कर करू शकते, पण मला त्याची गरज वाटत नाही. मी मी एवढा फालतूचा विचार करत बसत नाही. मी फक्त माझ्या प्राथमिक गरजा आणि मला हव्या अस असणाऱ्या इच्छा ह्या ह्याच्यासाठी जगते आणि माझी मुलं बाळं ह्यांच्यासाठी तुमच्याबरोबर आहे. तुम्हाला जर मला सोडायचं असेल तर तुम्ही तुम्ही आधी सोडा, त्याच्यानंतर तो माझा निर्णय ठरेल की मी माझं दुसरं लग्न करायचं का कसं जगायचं. हा सर्वस्वी माझा प्रश्न असणार आहे, माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न असणार आहे. हे तुम्ही मला सांगायचं नाही दुसरं लग्न कर आणि इकडं जा तिकडं जा, तुझं तुझं काम कर. मी माझं माझं काम करूनच तुमच्या नादी लागणार आणि तुमच्यावर माझं प्रेम आहे, माझ्या फॅमिलीवर माझं प्रेम आहे, म्हणूनच मी इतक्या वर्ष तुमच्याबरोबर आहे. ह्याची जर किंमत तुम्हाला नसेल तर मी ही सेपरेट राहून तुम्हाला दाखवून देईल की मलाही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगताय त्या करता येतात, पण मला त्या करायच्या नाही आहे. माझ्यावर तुमचं प्रेम आहे. आता या प्रत्येक स्त्रीचं वेगळं वेगळं इंटेन्शन असेल ह्याच्या मागे. माझं मात्र असं आहे की माझंच माझ्या नवऱ्यावर प्रेम आहे आणि मी त्यांच्या खुनशीला जाऊन काही केलेलं नाही आहे. काहीतरी करण्याची इच्छा माझीच होती म्हणून मी ती केलेली आहे. आणि मग अशा वाक्याला ज बोर होण्यापेक्षा त्यांना अशी उत्तरं प्रत्येक स्त्रीला देता यावीत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? असं उत्तर द्यावं का खरंच ते म्हणतात असं दुसरं लग्न करून मोकळं व्हावं, हे तुम्हीच मला सांगा. का मी चुकते का कुठं? का म्हणजे तुम्ही जरा जरा मला थोडंसं मार्गदर्शन केलं तर मला कळेल मी चुकते का बरोबर आहे.